जोपर्यंत आढळलेल्या तळघराचा संपूर्ण तपास होत नाही तोपर्यंत दर्शन सुरू करू नये, अशी मागणी गणेश अंकुशराव यांनी केली आहे.
सध्या पंढरपुरातील श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात जतन व संवर्धनाचं काम चालू आहे. हे काम चालू असताना 700 वर्षापूर्वीचेच मंदिराचे बांधकाम ठेवले जाणार होते. यानंतरचे झालेले बांधकाम पाडले जाणार होते. दरम्यान आम्ही नवीन बांधकाम पाडल्यानंतर पुरातन वास्तूमध्ये काही ऐतिहासिक अनमोल पुरातन ठेवा सापडला जाण्याची शक्यता वर्तवली होती. अखेर आज आमचा हा अंदाज खरा ठरला असून श्री विठ्ठलाच्या समोरच कान्होपात्रा मंदिराशेजारील हनुमान गेटखाली एक तळघर आढळून आले. या तळघरामध्ये दोन पुरातन मोठ्या मूर्ती, पुरातन नाणी, काचेच्या बांगड्या व अन्य मूर्ती आढळून आल्या आहेत. जेव्हा नव्हते चराचर तेव्हा होते पंढरपूर या संत वचनानुसार भूवैकुंठ पंढरी नगरीचा इतिहास हा अतिशय प्राचीन असून मंदिरात आणखी सुद्धा काही पुरातन ठेवा सापडण्याची शक्यता आहे. त्यामुळे पुरातत्व खात्याकडून याचा सखोल अभ्यास होणं गरजेचं असून या संदर्भात मागील काळातच आम्ही मंदिरे समितीला व पुरातत्व खात्याला निवेदन देऊन मागणी केलेली होती. आता जोपर्यंत या तळघराचा संपूर्ण शोध होत नाही तोपर्यंत श्री विठ्ठल रुक्मिणी मातेचे दर्शन सुरू करू नये, असं मत पंढरपुरातील महर्षी वाल्मिकी संघाचे संस्थापक अध्यक्ष गणेश अंकुशराव यांनी व्यक्त केलं आहे.